राजकारण्यांच्या नंतर आता वारकऱ्यांचा देखील मनुस्मृतीला तीव्र विरोध असल्याचं पाहायला मिळत आहे. अभ्यासक्रमात मनुस्मृती आणल्यास थेट रस्त्यावर उतरू, वारकरी साहित्य परिषदेनं सरकारला इशारा दिलाय. वेळ पडली तर न्यायालयीन लढा उभारू असं देखील आता वारकरी म्हणतात. मनुस्मृतीवर हरकती देखील मागवणं बंद करा, वारकरी साहित्य परिषदेच्या विठ्ठल पाटील यांनी या संदर्भात आता मागणी केलेली आहे. तर आता राजकारण्यांनंतर वारकऱ्यांचा देखील मनुस्मृतीला तीव्र विरोध असल्याचं पाहायला मिळत आहे. अभ्यासक्रमामध्ये जर मनुस्मृती आणली तर थेट रस्त्यावरती उतरणार असल्याचा इशारा देखील आता वारकरी साहित्य परिषदेनं सरकारला दिला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं, तर मनुस्मृतीचं दहन करणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचे मूकनायक आणि बहिष्कृत भारत हे दोन न्यूजपेपर चालवले होते. तर त्यांनी त्या दोन्हीला, एकाला गाथेतील आणि एकाला ज्ञानेश्वरीतील ओव्या ब्रीदवाक्य म्हणून स्वीकारलेले आहेत. ह्याचा अर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आणि सर्वांनाही वारकरी संप्रदाय इथं मान्य आहे. कारण विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ सांगणारा वारकरी संप्रदाय, यारे यारे लहान थोर सांगणारा वारकरी संप्रदाय आणि या संप्रदायाचे विचार असताना दुसरे घेण्याची गरज नाही. ह्या मागणीसाठी वेळ पडल्यावर वारकरी संप्रदाय रस्त्यावर येईल.